नमस्कार प्रेक्षक हो, आवाज माझामध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चला आपण भेटलो आहे आणि यामध्ये विजय सरांची प्रमुख भूमिका आहे. विजय सर, नाविन्यपूर्ण अभिनय करण्याचा तुमचं म्हणजे वेगवेगळ्या भूमिका तुम्ही सिलेक्ट करता दरवेळी. भूमिका तुम्हाला निवडते की तुम्ही भूमिका निवडता, असा हा पहिला प्रश्न आहे.
बऱ्याच अंशी मला आता याचं उत्तर मी अजून शोधून ठेवलं नव्हतं, तुम्ही अचानक हा दिला, पण मला तो असं वाटतं काही वेळेला काही गोष्टी तुमच्या कुठल्याही प्रयत्नामुळे घडतातच असं नाही, त्या आपसूक घडतात. बऱ्याच अशा भूमिका मला मिळाल्या ज्या पुढे जाऊन बघणाऱ्यांना वाटले की अरे ही नेमकी याला सूट होते वगैरे वगैरे.
हा.
तर दिग्दर्शकाची एक पारखी नजर असते, त्यांना आपला कुठला तरी परफॉर्मन्स बघून त्यांच्या डोक्यात एक गोष्ट येते की अरे हा हा रोल या माणसाला सूट होईल, त्यातून ते निवडलं जातं.
या चित्रपटात नेमकी काय भूमिका आहे आणि ती कशा प्रकारे तुम्ही वठवली?
भूमिकेची आठवण झाली तरी गंमत येते. कसं झालं, आपल्याकडे इंजिनियर्स होतात, डॉक्टर्स होतात, आणखी काही शेतीतज्ञ होतात, प्रत्येकाला अगदी क्रिकेटर्स होतात किंवा राजकारणी होण्यासाठी सुद्धा तुम्हाला
हा.
शिक्षणाची प्रशिक्षणाची सोय आहे, आपलं आपलं स्किल डेव्हलप करण्याची सोय आहे. आणि ते स्किल डेव्हलप झाल्यानंतर तुमच्या समाजातली मान्यता वाढण्याची पण सोय आहे. म्हणजे या समाज व्यवस्थेमध्ये जसजसं तुमचं स्किल डेव्हलप होत जातं तसतसा तुम्हाला मान मिळत जातो, सन्मान वाढत जातो, यश मिळालं असं म्हणतात. ही सोय गुंड मवाल्यांना नाही असे आमच्या लेखक दिग्दर्शकांच्या लक्षात आलं. आणि मग त्यांनी लक्षात ठेवलं की अशा तऱ्हेचं टॅलेंट असणाऱ्यांना योग्य ते प्रशिक्षण देण्याची सोय करणारी एक इन्स्टिट्यूट स्थापन करायची. तर ही इन्स्टिट्यूट स्थापन केल्यानंतर काय होऊ शकतं ही गोष्ट मी प्रेक्षकांच्या कल्पनाशक्तीवर सोडून देतो. त्यांनी त्यांची कल्पनाशक्ती वापरून काय होऊ शकतं त्याचा विचार करावा किंवा अजिबात विचार न करता सरळ 11 तारखेला थिएटरमध्ये जावं. खूपच धमाल, खूपच मजा मस्ती या सगळ्या सिनेमामध्ये आहे. गुंड मवाली कॉलेजमध्ये उत्तम गुंड मवाली होण्याचं प्रशिक्षण घेण्यासाठी आले, एवढी तुम्ही कल्पना करा बस.
खरं तर विडंबनात्मक थोडंसं काव्य असतं, तसं आपण हा विडंबनात्मक चित्रपट आहे का आणि त्यातला काय मेसेज द्यायचा आहे या चित्रपटात?
हो, असं म्हणायला हरकत नाही, असं म्हणायला हरकत नाही. काय मेसेज वगैरे जो जो बघणाऱ्या माणसाने जो घ्यायचा तो घ्यावा. मुद्दा असा आहे की आपल्याकडे इतर क्षेत्रातली माणसं सुद्धा उत्तम प्रशिक्षण घेऊन समाजात मान्यता असून सुद्धा समाजविघातक कार्य करतच असतात, भ्रष्टाचार करत असतात, आणखी काही काही वेगवेगळ्या गोष्टी करत असतात, पण ती ताठमानेनं वावरत असतात, व्हाईट कॉलर जॉब्स करत असतात.
हां.
त्यामुळे त्यांचे समाजविघातक कृत्य लोकांसमोर येत आणि ही माणसं आम्ही समाजविघातक नाही आहोत असा अजिबात आव आणत नाही, असं अजिबात त्यांचं म्हणणं नसतं.
हां. म्हणणं नसतं.
उलट आम्ही आहोत, आम्ही असे आहोत असा आव असतो त्यांचा, असा रुबाब असतो. आणि यांना मात्र समाजविघातक म्हणून त्यांना बाहेर टाकलं जातं, टाळलं जातं, त्यांना शिक्षा केली जाते. तर यांच्याकडेही जे स्किल आहे त्याच्यासाठी त्यांनी सुद्धा खूप प्रयत्न केलेत आणि खूप विचार केलाय.
हां.
हे प्रेक्षकांच्या लक्षात यावं असं आमचं म्हणणं आहे, असं तुम्ही म्हणायला हरकत नाही. याच्यातून जो जो मेसेज तुम्हाला घ्यायचा आहे किंवा नाही घ्यायचा तिकडे लक्ष देऊ नका.
हां.
मला असं वाटतं की तुम्ही एन्जॉय करा.
हां.
विडंबन विषयात आहे पण मनोरंजनात नाही.
हां. नाही. <laughs> Thank you, thank you.
Thank you very much.